कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेल रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी भीषण अपघाताचा प्रकार घडला. एन एम एम टी त्र्याहत्तर नंबर बस कल्याणहून पनवेलकडे येत असताना अचानक तिचा ब्रेक फेल झाला. या प्रसंगात चालकानं धाडस आणि प्रसंगावधान दाखवत मोठी दुर्घटना टाळली. बस स्थानक परिसरात थांबल्यानंतर निघत असतानाच ब्रेक निकामी झाल्याचे लक्षात येताच चालकाने स्टीअरिंग वळवून बस थेट रेल्वे स्थानकाच्या संरक्षण भिंतीवर आदळवली. या जोरदार धडकेत भिंतीचे आणि बसच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. मात्र समोर प्रवासी आणि रिक्षांची गर्दी टळल्यानं जीवितहानी झाली नाही. काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सुदैवानं गंभीर दुखापत किंवा मृत्यू झालेला नाही. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
अरे पूर्ण भरलेला असतो, नशीब भलाई कोण होता नाही. अरे काहीतरी ब्रेक फेल झाला वाटतं, आता घुसला डायरेक्ट बस स्टँड मध्ये धडक धडक.